नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी सुधीर पाटील, आपल्या Royal Patil या चॅनलवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण आज आलो आहोत पांडवकालीन मंदिर पाहण्यासाठी. हे मंदिर स्थित आहे तळेगाव दाभाडे, मावळ तालुक्यामध्ये, जिल्हा पुणे या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन मंदिर पाहणारच आहोत. तर या मंदिराच्या बऱ्याच आख्यायिका आहेत, त्या पण आपण पाहणार आहोत. तर आपण पाहूया हे मंदिराचं जे पांडवकालीन मंदिर आहे, इथे पांडवांचं वास्तव्य होतं, त्याचं हे आपल्याला काही अवशेष आहेत हे मंदिराचे. आतमध्ये मंदिर मंदिरामध्ये पाच पांडवांच्या मूर्त्या पण आहेत. तर आपण पाहूया आतमध्ये जाऊन की मंदिर नेमकं कसं आहे ते. एका दगडी चौथऱ्यावर उभे असलेले हे मंदिर, मंदिरात जाण्यासाठी चार पाच पायऱ्या वर चढून आपण गेलो की आतमध्ये मंदिरामध्ये आपण प्रवेश करतो. साधारणतः साडेचार फूट बैठ्या अवस्थेच्या पाच पांडवांच्या मूर्ती एका शेजारी एक अशा ओळीत आपल्याला पाहता येतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूने सुरुवात केल्यास प्रथमतः आपल्याला धर्मराज युधिष्ठिर पाहता येतात. नंतर भीम यांची मूर्ती आपल्याला पाहता येते. त्याचबरोबर तिसरी मूर्ती ही अर्जुन यांची आपल्याला पाहता येते. त्यानंतर नकुल आणि सहदेव यांच्याही मूर्त्या आपल्याला पाहता येतात. तसेच धर्मराज युधिष्ठिर व भीम या दोन मूर्तींच्या मध्ये खिडकीतून द्रौपदी देवीचं आपल्याला दर्शन होतं. आपल्याला निजलेल्या अवस्थेत द्रौपदी देवीची मूर्ती पाहता येते. द्रौपदी देवी वर्षातून दोन वेळा सहा महिन्याने पूर्वेकडे व पश्चिमेकडे मुख करून विश्रांती घ्यायची अशी कथा आहे. हे स्थान पाहण्यासाठी लोक आवर्जून लांबून येत असतात. या मूर्तींना रंगरंगोटी करून हा ऐतिहासिक वारसा टिकावा म्हणून श्रीमंत सरसेनापती दाभाडे घराण्याने रंगरंगोटी व डागडुजी केलेली आपल्याला पाहता येते. या मंदिराबद्दल खूप साऱ्या आख्यायिका आपल्याला पाहता येतात. त्यापैकी द्रौपदीविषयी आख्यायिका अशी आहे की दर सहा महिन्यांनी ही कूस बदलते. असंही बोललं जातं, वनवासात असताना पांडव इकडे आले होते व त्यांनी हे मंदिर बांधले व त्यावेळी द्रौपदी दमल्यामुळे तिने या ठिकाणी काही काळ विश्रांती घेतली. पौराणिक कथेमध्ये द्रौपदीने दिलेल्या एका शीतावर श्रीकृष्णाचे पोट भरले व त्यामुळे दुर्वास ऋषींचेही पोट भरले असा उल्लेख आहे. ही घटना येथे घडली हे पाच पांडव मंदिर असल्याची इकडे आख्यायिका आहे. अशा पद्धतीच्या आख्यायिका खूप साऱ्या आहेत, पण इतिहासाशी त्यांची नाळ जोडलेली आहे. त्यामुळे आपला इतिहास टिकवणं ही काळाची सध्या गरज आहे.
सदर मंदिराचे तोंड हे पूर्वाभिमुख आपल्याला पाहता येतं. पुण्यापासून चाळीस किलोमीटर अंतरावर पांडवकालीन पांडव मंदिर पाहण्यासाठी नक्की या. ऐतिहासिक वारसा जपणे हीच आपली जबाबदारी. रामायण सह महाभारत ही भारतीय टेलिव्हिजन इतिहासातील एक महाकाव्यावर आधारित सर्वात यशस्वी मालिकांपैकी एक ठरली. अर्जुन हा महाभारतातील सर्वश्रेष्ठ योद्धा म्हणून सर्वत्र स्वीकारला जातो. द्रोणाचार्यांनी अर्जुनाला जगातील सर्वोत्तम योद्धा तयार केला तरी कर्णाला डावलणे योग्य नाही. मित्रांनो, हे पांडवकालीन मंदिर आपण पाहिलं, ह्या मूर्त्या पण आपण पाहिल्या. तर मित्रांनो, भारत देशामध्ये या प्रकारची दोन मंदिरं आहेत. एक दिल्लीमध्ये आहे तर एक महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, आपण महाभारत लहानपणी पाहायचो. त्याच्यामध्ये जसं महाभारत पाहण्यासाठी गर्दी व्हायची, गावामध्ये एकच टी व्ही असायची, महाभारत पाहण्यासाठी गर्दी व्हायची, श्रीकृष्णाचे कार्यक्रम असायचे त्या पा ते पाहण्यासाठी गर्दी व्हायची. तर हे लहानपणाची इकडे आल्यानंतर आठवण आली की जे पांडवकाला आपण बघायचो, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, धर्मराज युधिष्ठर, ही सगळी इकडे आल्यानंतर ती जी म्हणजे काय म्हणतात की आपल्याला त्यांची जी भूमिका होती ती इकडे आल्यानंतर आत्ता आठवली ती. तर ज्या जुन्या आठवणी होत्या त्या पण आत्ता ताज्या झाल्या. तर हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कळवा आणि Royal Patil या चॅनेलवर आपण जो सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. आपला चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.